तर मित्रांनो नमस्कार, आज रोजी आपण आलो आहे मिरची प्लॉटमध्ये. मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे अंकुर 930 व्हरायटी आहे आणि जवळपास 40 दिवस आज रोजी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण कशा प्रकारे वाढ झाली आहे. मित्रांनो, जवळपास या मिरचीला 40 दिवस पूर्ण झाली आहे आणि अशा अवस्थेमध्ये मिरचीची वाढ आपल्याला बघू शकता कशा प्रकारे झाली आहे. मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये आपण मिरची प्लॉटला बांधणीचे काम केलेले आहे. या ठिकाणी बघू शकता प्रत्येक तासाला आपण 10-10 फुटावर हे लाकडी बांबू घेतलेली आहे. आणि मित्रांनो, या साईड दोन्ही साईडला एक 12 mmचा तार आपण दोन्ही साईडकडून बांधलेला आहे का, जेणेकरून हे जे मिरचीचं झाड आहे भविष्यामध्ये या साईडला किंवा त्या साईडला पडणार नाही, त्यासाठी आपण हे दोन्हीकडून तारसुद्धा घेतलेला आहे. बघू शकता या ठिकाणी सुद्धा. मित्रांनो, जवळपास आपलं जर मिरचीचं योग्य नियोजन असेल, मित्रांनो आपल्या मिरचीचं जर योग्य नियोजन असेल तर जवळपास 50 ते 55 दिवसाला आपला पहिला तोडा येतो. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्रॉपर नियोजन, खताचं फवारणीचं नियोजन योग्य करणं फार गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आणि आपल्याला याचा 55 ते 60 दिवसापर्यंत तोडा करायचा आहे. मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये मिरचीचा आपल्याला 55व्या दिवशी तोडा, आपण मिरचीमध्ये 05234 5 किलो त्यासोबत एक बुरशीनाशक रोको 2 लिटर पाण्यामधून आपण सोडणार आहे, जेणेकरून मिरचीवर येणारी चकाकी आणि वजनदार भरेल यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरेल.